सिन्नर शहरातील सर्व नागरिक बंधू आणि भगिनींना सिन्नर नगर परिषदेच्या वतीने स्वच्छ नमस्कार. आपल्याला सर्वांना माहीत आहे की संपूर्ण देशामध्ये स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार अठरा सुरू झालेलं आहे. या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये देशभरामधील एकूण चार हजार एक्केचाळीस इतक्या नगर परिषदा आणि महानगरपालिका यांची तपासणी केली जाणार आहे. या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये सिन्नर नगर परिषदेने सहभाग घेतलेला आहे. या स्वच्छ सर्वेक्षणाच्या तयारीसाठी सिन्नर नगर परिषदेचे माननीय नगराध्यक्ष, माननीय उपनगराध्यक्ष, सर्व सन्माननीय सदस्य आणि सदस्या गेले दोन महिन्यापासून अविरत परिश्रम करत आहेत. या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये सिन्नर शहराचा गुणानुक्रम चांगला यावा यासाठी सिन्नर शहरातील नागरिकांनी देखील सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशी सिन्नर नगर परिषदेच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करण्यात येत आहे. स्वच्छ सर्वेक्षणाची तपासणी सिन्नर शहरामध्ये बारा जानेवारीपासून ते सोळा जानेवारीपर्यंत होणार आहे. या स्वच्छ सर्वेक्षणाच्या तपासणीमध्ये तपासणीसाठी जे काही पथक येणार आहे या पथकातील सदस्यांमार्फत शहरातील नागरिकांना काही प्रश्न विचारले जाणार आहेत. या प्रश्नांना आपण सर्वांनी सकारात्मक प्रतिसाद द्यावा. या प्रश्नांमध्ये प्रामुख्याने सिन्नर शहराने या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये सहभाग घेतला आहे काय असे प्रश्न विचारले जातील. यामध्ये आपण सर्वांनी होय, सिन्नर शहराने स्वच्छ सर्वेक्षणामध्ये सहभाग घेतलेला आहे. सिन्नर शहर पूर्वीपेक्षा स्वच्छ झालेलं आहे. सिन्नर शहरातील सार्वजनिक ठिकाणी ज्या कचराकुंड्या लावलेल्या आहेत या कचराकुंड्यांचा वापर नागरिकांकडून केला जातो. सिन्नर शहरातील सर्व नागरिक हे वैयक्तिक व सार्वजनिक शौचालयांचा वापर करीत आहेत. सिन्नर शहर हागणदारीमुक्त झालेलं आहे. सिन्नर शहरा सिन्नर नगर परिषदेमार्फत ओला आणि सुका कचरा वेगवेगळा गोळा करण्याची जी प्रक्रिया आहे आणि जी यंत्रणा आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. अशा प्रकारे विचारणा गेल्या विचारणा केलेल्या प्रश्नांना आपण सर्वांनी सकारात्मक प्रतिसाद द्यावा आणि आपलं शहर संपूर्ण देशामध्ये चांगल्या गुणानुक्रमाने कसं वरती येईल याची आपण सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना मी आवाहन करतो की स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार अठरामध्ये सर्व नागरिक नागरिकांनी सकारात्मक प्रतिसाद द्यावा.
संपूर्ण भारतात स्वच्छता सर्वेक्षण चालू आहे आणि सिन्नर नगरपालिकासुद्धा त्यात सहभागी आहे. एकतर आपलं शहर संपूर्णपणे हागणदारीमुक्त झालेलं आहे आणि त्याचा पुढचाच टप्पा आपल्याला आता गाठायचा आहे. तो पुढचा टप्पा म्हणजे स्वच्छतेत पन्नास शहरांमध्ये आपलं नाव आलं पाहिजे, यासाठी प्रयत्न नगरपालिका करत आहे आणि सर्व नागरिकांची त्याला साथ हवी आहे. या सर्व सर्वेक्षणात काय काय होणार आहे तर त्याच्यात काही लोक प्रश्नावली आपल्याला विचारणार आहेत, योग्य ते उत्तरं आपण द्यावेत. आपले जे उत्तर योग्य असतील तर सिन्नर शहराला स्वच्छतेचा पुरस्कार मिळू शकतो, जेणेकरून आपण सिन्नर शहरात नवीन काहीतरी निर्माण करू शकतो, निधी उपलब्ध करू शकतो. आणि म्हणून माझी आपल्या सर्व नागरिकांना विनंती आहे की या सर्वेक्षणात सर्व सर्वांनी सहभागी होऊन सिन्नर हे स्वच्छ कसे राहील आणि जे सर्वेक्षण होणार आहे ते बारा, तेरा, चौदा, पंधरा तारखेपर्यंत होणार आहे. त्या दिवसात काळजीपूर्वक संपूर्णपणे स्वच्छता ठेवावी आणि सिन्नर नगरपालिकेला स्व सहकार्य करावं ही मी आपल्याला विनंती करतो. आपल्या शहराचे नगराध्यक्ष किरणजी डगळे, उपनगराध्यक्ष प्रमोदजी चोथवे आणि त्यांचे सर्व सहकारी, तसेच मुख्याधिकारी आदरणीय दुर्वास साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी हे आटोकाट प्रयत्न करत आहेत. त्या प्रयत्नात आपण सर्वांनी सहभागी व्हावं एवढी मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो आणि स्वच्छ सिन्नरकडे आपली वाटचाल घोडदौडीने चालू राहील अशी विनंती आपल्या सर्वांना करतो आणि थांबतो.